अहो, तुम्ही रात्री एवढा मूड ढोसून आलात आणि मला ही साडी कमून घेऊन आलात हो तुम्ही? मी रात्री तुम्ही लय पेलेलं होतं, तुम्हाला चालता येत नव्हतं म्हणून गप बसले. पण आता मला हे क्लिअर करा, तुम्ही मला साडी कशाला आणली आणि तुम्हाला एवढी प्यायची काय गरज होती नेमकी रात्री? तुम्हाला लाज वाटते का हो? थोडी अक्कल आहे का? एवढं मूड ढोसून यावं लागतो का घरी? अहो, कुठं काही झालं असतं तर काय करायचं होतं मग? हा, आणि साडी कशाला आणली ही? मी तर तुम्हाला कधी साडी सांगितली नव्हती.
माझ्या सगळ्या मित्रांनी साड्या त्यांच्या त्यांच्या बायकोला घेतल्यात. मग माझं कर्तव्य नाही का तुला साडी घ्यायचं? उगा आपलं काहीतरी बोलायचं, आणलं ते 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 दिलं सोडून. तुला दारूच भरलं, माझ्या लक्षात आहे का? साडी आणली एवढी, तुझ्या लक्षात कसं काय नाही हा?
ते सगळं खरं झालं. मी तुम्हाला एवढा सणावाराला म्हणते साडी घेऊन या, आणत नाहीत. आणि काल मनानेच कसं काय साडी आणली आणि कशासाठी आणली आणि का आणली? तुमच्या सगळ्या मित्रांनी कसं काय त्यांच्या बायकाला बी साड्या घेतल्या, ते पण मनाने? नेमकं तुम्ही होतात कुठं रात्री?
अगं, ते काय झालं, एक एक खांब्यावर एक साडी फ्री होती. मग आम्ही सगळ्यांनी काय केलं, आम्ही दररोज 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 काय करतो, एकच खांबा घेतो ना. मग पहिल्यांदा आम्ही एक खांबा घेतला, त्याच्या एक साडी फ्री आली. मग आम्ही होतो पाच जण, मग ती एक साडी पाच जणांत घ्यायची कशी, ते आला प्रॉब्लेम आम्हाला. मग त्यातला आमचा एक मित्र आहे का, त्याचं लग्न झालं नव्हतं, ते कट झाला. मग राहिले चार. मग चार चौघांना ते साडी कशी घ्यायची? मग आम्ही आणले आणखीन तीन खंबे. पाच जणात आम्ही चार खंबे पेलो आणि मग प्रत्येकाला एक एक साडी आणली. आणि मला माहिती तुझा फेवरेट कलर आहे ना काळा, म्हणून मी तुझ्यासाठी काळी साडी आणली. ती मी भांडणं करून एक क्वार्टर जास्त पेलोय. मित्र म्हणला, तुला जर काळी साडी पाहिजे असली तर एक क्वार्टर तुला जास्त प्यावं लागेल. म्हणून मी तेवढं काल रात्री असं हे करीत आलतो तुझ्या.
आय, तुम्ही माझ्यासाठी एक क्वार्टर आणि एक खंबा जास्त प्यालात, नाही तर त्यांनी त्यांच्या बायकाला नेले असते, मलाच नसती भेटली म्हणून. बाई, किती प्रेम आहे हो तुमचं माझ्यावर. तुम्ही उलटे केले असतात, मला माहिती तुम्हाला जास्त झाली की उलट्या करतात, पण तुम्ही साडीच घेऊन आलात. तुम्हाला वाटलं असं त्यांच्या बायका घालून शायनिंग मारते ना, माझ्याच बायकोला नाही. बाई, माझ्यासाठी किती जीव तुटतोय हो तुमचा. बरं केलं, नाहीतर मला साडी नसती. तुम्हाला माहिती मला ब्लॅक कलर आवडतो म्हणून. छान आहे, thank you बरं का, माझ्यासाठी तुम्ही एवढं स्ट्रगल केलं त्याबद्दल खरंच मनापासून thank.
आणि तुला सांग का, आज एक एक खांब्यावर एक पंजाबी ड्रेस फ्री. आता मला तेच टेन्शन आलंय, काय करू? पंजाबी ड्रेस तर तुला लय आवडतोय, मग आणू का नको आणू हेच मी टेन्शनमध्ये आहे. काल रात्री पेलतो, पण आज बी प्यावं लागेल, पुन्हा तो भांडशीन, त्याच्यामुळे मी आज नाही पिणार. मी घराच्या बाहेरच जाणार नाही.
ओय, तसं ना काय करू. तुम्ही काय करा, आता मी तुम्हाला चहा देते, म्हणजे रात्रीची तुमची सगळी उतरण, काळा चहा देते. आणि तुम्हाला आज चकण्यासाठी मी काहीतरी सोयाबीन रोस्ट वगैरे बनवून देते, चिवडा बिवडा, शेंगदाणे बिंगदाणे मीठ टाकून भाजून देते. आणि जा, म्हणजे पंजाबी ड्रेस त्यांच्या बायका घेताना मला नको का? मला काय घेणं देणं नाही. तुम्हाला आज बी एक एक खंबा आणि एक क्वार्टर प्यावं लागेल आणि पंजाबी ड्रेस जिंकूनच आणावं लागेल. मला नाही माहित.
100% मी जिंकणार मग जिंकणार, माझं काही होती ग, पण मला तुझ्या पंजाबी ड्रेसची शपथ आहे. आज तर मी तुझ्यासाठी पंजाबी ड्रेस आणणार म्हणजे आणणार, इकडं काही बी हो.
हो हो, जा, मी लगेच बनवून देते. 2 मिनिट थांबा, 2 मिनिटातच बनविते. बाई, माझा नवरा किती छान आहे ग. आज पंजाबी साडी. तुमच्या रोज कॉम्पिटिशन ठेवीत अशा.